नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पनीर घोटाळा याची रेसिपी. याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर मला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत पोचतील. चला मग रेसिपी सुरू करूया. बटर घेतलं आहे, त्यात थोडंसं तेल टाकलं आहे आणि हे सगळं मेल्ट झाल्यावर आपण जिऱ्याची फोडणी दिली आहे. त्याच्यानंतर कांदा आपण परतवून घेणार आहोत व्यवस्थित. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शिमला मिरची. शिमला मिरची पण बारीक कापून घेतलेली आहे मी. शिमला मिरची आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. सर्व एकत्र व्यवस्थित झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो पण मी बारीक कापून घेतलेले आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मीठ टाकणार आहे चवीप्रमाणे. सर्व व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर आपण तिखट घेतले, छोटे 2 चम्मच घेतले तिखट मी. हळद घेतली अर्धा चम्मच. त्याच्यानंतर गरम मसाला मी 2 चम्मच टाकलेला आहे याच्यामध्ये आणि धने पावडर टाकली आहे मी 1 चम्मच. उकळी येऊ द्यायची आहे त्याला. अशा प्रकारे एक 5 मिनटं आपण उकळी येऊ देणार आहोत. त्याच्यानंतर आपण पनीर असं किसून घेऊया. पनीर किसून झालं आहे आपलं ऑलमोस्ट. आता ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. सर्व टाकून घेऊया. थोडं घट्ट झालं आहे तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं अजून गरजेनुसार पाणी टाकून एकत्र करून घेणार आहोत सर्व अशा प्रकारे. त्याच्यानंतर चीज आपण त्याच्यावर किसून घेणार आहोत. चीज किसून घेतल्यानंतर आपण एकत्र केलं आहे सर्व आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेणार आहोत वरतून. बऱ्यापैकी कोथिंबीर टाकली आहे मी. त्याच्यानंतर सर्व एकत्र करून आपण आता ही डिश रेडी झाली आहे आपली. आणि आता आपण पाव बनवायला घेऊया याच्याबरोबर खायला, मसाला पाव. तवा तापला आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर आपण बटर टाकलं आहे, थोडंसं त्याच्यावर आपण तिखट टाकणार आहोत.
तिखट टाकलं अशा प्रकारे आणि सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आणि गरम मसाला थोडा टाकला आहे चवीपुरता. रेसिपी जी बनवली होती त्याच्यातला थोडासा मसाला घेऊन आपण टाकणार आहोत. त्याच्यानंतर पाव आपण मधून चिरून घेतलेले आहे आणि ते अशा प्रकारे पूर्ण त्याला तो मसाला लावून घेतलेला आहे आणि आपले पाव रेडी झाले आहेत. चला मग आपण सर्व करूया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.